यावर्षी एक फेब्रुवारी रोजी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांनी चतुर्थी तिथी सुरू होणार आहे. तर दोन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांनी चतुर्थी तिथी संपणार आहे. उदय तिथीनुसार एक फेब्रुवारीला Ganesh jayanti साजरी केली जाईल. यावर्षी गणपती पूजनाचा मुहूर्त एक फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. मंडळी, आपल्या सनातन संस्कृतीत असं मानलं जातं की गणेश जयंतीच्या दिवशी गणेशाची यथोचित उपासना केल्यास त्याच्या आशीर्वादाने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि आयुष्यभर संपत्ती टिकून राहते. माघी गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा Tilkund chaturthi असंही म्हणतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी दीड दिवसाचा गणपती आणला जातो आणि गणेशोत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्रासह गोव्यामध्ये देखील माघ महिन्यातील चतुर्थीला गणेशोत्सव साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी तीन वेळा अवतार घेतला. पहिला अवतार वैशाख शुक्ल पौर्णिमेला घेतला होता, त्याला पुष्टिपती विनायक जयंती म्हणतात. दुसरा अवतार भाद्रपद शुद्ध चतुर्थीला घेतला होता. या दिवसाला गणेश चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. गणपतीने तिसरा अवतार माघ शुक्ल चतुर्थीला घेतला. हा दिवस Ganesh jayanti म्हणून साजरा केला जातो. स्कंद पुराणातील कथेनुसार या दिवशी गणेशाने नरांतक राक्षसाला ठार मारलं होतं. त्यासाठी त्याने कश्यपाच्या पोटी विनायक नावाने अवतार घेतला होता. म्हणून हा दिवस माघी गणेशोत्सव म्हणून साजरा केला जातो. माघी गणेशोत्सवातील पूजा कशी करावी? तर भाद्रपद गणेशोत्सवात दीड दिवसाचा गणपती आणतात तेव्हा जशी विधिवत पूजा करतात अगदी तशीच पूजा माघी गणेश जयंतीला काही भागात केली जाते. गणेश जयंतीच्या दिवशी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ करावी. आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकावेत. त्यानंतर लाल वस्त्र परिधान करून गणपती समोर उपवासाचे व्रत करावे. शुभ मुहूर्त झाल्यानंतर देवघरात लाल वस्त्र अंथरून घ्यावे. या वस्त्रावर तांदूळ टाकून त्यावर गणेशाची मूर्ती ठेवावी. एका हातात पाणी घेऊन पूजेला सुरुवात करावी. पूजेचा संकल्प केल्यावर देवाला नमस्कार करावा. यानंतर आपल्या इच्छेप्रमाणे गणेशाला दुर्वा, फळं, फुलं, सुकामेवा, अक्षता, गोड नैवेद्य आणि मोदक इत्यादी अर्पण करावेत. पूजेचे साहित्य अर्पण केल्यानंतर आशीर्वाद घेण्यासाठी आरती करावी. पूजेची सांगता करण्यापूर्वी सुकामेवा आणि पेढ्याचा नैवेद्य दाखवावा. नंतर आपल्या कुटुंबामध्ये आणि आपल्या सभोवतालच्या लोकांमध्ये हा नैवेद्य प्रसाद म्हणून वाटावा. काही ठिकाणी गणेश जयंतीला हळद किंवा कुंकवाचा वापर करून मूर्ती बनवण्यात येते. या दिवशी गणपतीला लाल वस्त्र, लाल फुलं, लाल चंदन आणि लाल मिठाई अर्पण करतात. मंडळी, ग्रंथांमधील माहितीनुसार गणेश जयंतीच्या दिवशी उपवास पूजा केल्यास आणि गणपतीची जन्मकथा सांगितल्यास किंवा ऐकल्यास विशेष पुण्य मिळते. गणेश जयंतीच्या दिवशी मागितलेल्या मनोकामना लवकर पूर्ण होतात.
गणपतीच्या पूजेमध्ये दुर्वांचे विशेष महत्त्व आहे. असं मानलं जातं की दुर्वा अमृतासारखी असून तिचा कधीही नाश होत नाही. त्यामुळे गणेश जयंतीच्या दिवशी दुर्वा अर्पण केल्याने गणपती लवकर प्रसन्न होतो. दुर्वांप्रमाणेच गणपतीच्या पूजेमध्ये शमीची पानं अर्पण करण्याला देखील महत्त्व आहे. मंडळी, प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला चंद्रदर्शन करूनच उपवास सोडण्यात येतो. मात्र माघी चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन न करण्याचा सल्ला दिला जातो. एका पौराणिक कथेनुसार एके दिवशी गणपती वाहन असलेल्या मूषकावर म्हणजे उंदरावर स्वार होऊन फिरायला निघाले होते. गणपती डौलदार तर त्याचे वाहन खूपच छोटे होते. ही जोडी पाहून चंद्राला गंमत वाटली आणि त्याला आपलं हसू अनावर झालं. चंद्र आपल्यावर हसतो हे बघून बाप्पाला राग आला. त्याने चंद्राला शाप दिला की दिवसेंदिवस तू क्षीण होत जाशील आणि अमावस्येला नाहीसा होशील. बाप्पाने दिलेल्या शापामुळे चंद्राला आपली चूक समजली आणि त्याने बाप्पांची क्षमा मागितली. चंद्राला पश्चाताप झाल्याचं बघून गणपती बाप्पा चंद्राला म्हणाले, मी माझा शाप मागे घेऊ शकत नाही, मात्र माझ्या शापामुळे तू क्षीण होत अमावस्येला नाहीसा होशील. तसेच अमावस्येनंतर कलेकलेने वाढत पौर्णिमेला पुन्हा पूर्ण रूपात येशील. तसेच तू केलेल्या चुकीची आठवण म्हणून गणेश चतुर्थीला कोणीही तुझे दर्शन घेणार नाही. मंडळी, गणेश जयंतीच्या दिवशी काही उपाय देखील सांगण्यात आले आहेत. गणपतीला लाडू, मोदक खूप प्रिय आहेत. या दिवशी त्याला लाडूंसोबत दुर्वा अर्पण केल्याने ते लवकर प्रसन्न होतात. बाप्पा प्रसन्न झाला तर त्या भक्तावर प्रत्येक देवतेच्या आशीर्वादांचा वर्षाव सुरू होतो. यासोबतच सुख समृद्धी म्हणजे धन, कीर्ती आणि समृद्धी तुमच्या घरात नांदते. गणपतीची कृपा मिळविण्यासाठी गणेश चतुर्थीच्या दिवशी तांदळात मिसळलेली हिरवे मूग दान करा. शक्य असल्यास गणेश जयंतीच्या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घाला. ज्योतिषशास्त्रानुसार या उपायाने गणेशजी नक्कीच प्रसन्न होतात आणि त्रासलेल्या व्यक्तीची कर्जातून लवकर मुक्तता होते. कलियुगात दानाचे खूप महत्त्व आहे, म्हणून गणेश चतुर्थीच्या दिवशी हिरव्या वस्तूंचे दान करावे. असे सांगितले जाते की बुध ग्रहाची स्थिती शुभ होते आणि रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. गणेश जयंतीच्या दिवशी अन्न, वस्त्र आणि धान्य एखाद्या गरीब किंवा योग्य व्यक्तीला म्हणजेच गरजू व्यक्तीला दान करावे. ज्योतिषी मानतात की हे उपाय केल्याने तुमच्या करिअरमध्ये म्हणजेच नोकरी आणि व्यवसायात तुम्ही जे काही करत आहात त्यामध्ये प्रगती साधते. तुम्ही नोकरी करत असाल तर तुमचा पगारवाढीसोबत प्रमोशन मिळते आणि जर तुम्ही व्यवसाय केलात तर तुम्हाला पूर्वीपेक्षा जास्त आशीर्वाद मिळू लागतात. मंडळी, काही लोकांच्या जीवनात दीर्घकाळ समस्या, अडचणी राहिल्या असतील आणि तुम्ही त्यामुळे त्रस्त झाला असाल तर ज्योतिषशास्त्रानुसार गणेश चतुर्थीच्या दिवशी स्नान करून गणेश मंदिरात जाऊन गणपतीला अकरा किंवा एकवीस दुर्वांच्या तितक्याच पेंड्या अर्पण करा. या उपायाने तुम्हाला समस्यांपासून मुक्ती मिळेल आणि कामाच्या ठिकाणी नवीन संधी मिळतील. मंडळी, घरामध्ये सुख समृद्धीसाठी गणेश जयंतीच्या दिवशी काशाची थाळी घेऊन त्यामध्ये चंदनाने ओम गण गणपते नमहा असं लिहावे.
त्यानंतर त्या थाळीमध्ये पाच बुंदीचे लाडू ठेवून कुठल्याही गणपतीच्या मंदिरामध्ये दान करा. असे केल्याने भगवान श्री गणेशांची कृपा तुमच्यावर होईल. मंडळी, या दिवशी गणपती बाप्पाला हळद अर्पण करता येते. असे मानले जाते की गणपतीला हळद अर्पण केल्याने ते खूप प्रसन्न होतात आणि भक्ताला सुख समृद्धीचा आशीर्वाद मिळतो.